नमस्कार. अनेकांचं स्वप्न असतं की रिअल इस्टेटमध्ये उद्योजक बनावं, पण सुरुवात कुठून करायची हा मोठा प्रश्न असतो, नाही का? तर काळजी नसावी. आज आपण नेमकं याच गुंतागुंतीच्या जगाला सोपं करून पाहणार आहोत आणि यशाची गुरुकिल्ली काय आहे ते समजून घेणार आहोत.
डॉक्टर संजय चतुर्वेदी यांनी काय मस्त म्हटलंय बघा, एक चांगला उद्योजक पाण्यात उडी मारण्यापूर्वी ते किती खोल आहे हे नेहमी स्वतःला विचारतो. खरंय, रिअल इस्टेटमध्ये तर हे अगदीच लागू होतं. इथे उडी मारण्याआधी तयारी आणि सखोल माहिती किती गरजेची आहे हेच यातून आपल्याला कळतं. चला तर मग मोजूया या इंडस्ट्रीची खोली.
एक काळ होता जेव्हा रिअल इस्टेटमध्ये बऱ्याच गोष्टी कशा अंदाजानेच चालायच्या. पण मग आला RERA, म्हणजे रिअल इस्टेट कायदा, आणि सगळंच चित्र पालटलं. आता ग्राहकांचे हक्क महत्त्वाचे झालेत, बिल्डर्सची जबाबदारी वाढलीय आणि म्हणूनच या नव्या युगात यशस्वी व्हायचं असेल तर एक पक्की योजना आणि एकदम प्रोफेशनल दृष्टिकोन याशिवाय पर्याय नाही.
ओके, तर आज आपण काय पाहणार आहोत? हा आहे आपला रोडमॅप. आपण यशाच्या चार मुख्य आधारस्तंभावर बोलणार आहोत. एक एक करून सगळे समजून घेऊया. नवी नियमावली, कुशल व्यवस्थापन, कायद्याचं पालन, धोरणात्मक विपणन आणि शेवटी वित्त पुरवठा.
तर सुरुवात करूया. या नव्या युगात यशस्वी होण्यासाठी कोणती सूत्र वापरायला हवीत ते पाहूया. आणि यासाठी आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ कोणता, यापासून सुरुवात करू.
तर पहिला आधारस्तंभ आहे कुशल व्यवस्थापन. याला आपण आपल्या यशाची ब्लूप्रिंट म्हणू शकतो. म्हणजे बघा, कोणतंही बांधकाम सुरू होण्याआधी त्याचा नकाशा, त्याची ब्लूप्रिंट तयार असते, बरोबर? तसंच आहे हे. या ब्ल्यूप्रिंटमधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे स्वॉट विश्लेषण. म्हणजे काय, तर आपल्या प्रोजेक्टची ताकद किंवा स्ट्रेंग्थ्स, त्याच्यातल्या कमकुवत बाजू म्हणजे वीकनेसेस, कोणत्या संधी आहेत, ऑपॉर्च्युनिटीज, आणि कोणते धोके असू शकतात म्हणजे थ्रेट्स, या सगळ्याचा अभ्यास करणं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ही माहिती कुठल्यातरी गॉसिपवर किंवा ऐकीव गोष्टींवर आधारित नसावी. एकदम पक्की सरकारी वेबसाईट किंवा रिपोर्ट्समधून घेतलेली हवी, तरच आपले निर्णय अचूक ठरू शकतात.
हे बघा, ही चौकट आपल्याला एकाच वेळी सगळं चित्र स्पष्ट करून दाखवते. एका बाजूला आपल्या आतले घटक म्हणजे आपली ताकद आणि कमतरता, आणि दुसऱ्या बाजूला बाहेरचे घटक म्हणजे समोर असलेल्या संधी आणि संभाव्य धोके. हे सगळं जेव्हा एकाच ठिकाणी दिसतं तेव्हा निर्णय घेणं किती सोपं होतं, नाही का?
बरं, आपली ब्ल्यूप्रिंट तर तयार झाली, पण आता पुढे काय? आता येतो दुसरा महत्त्वाचा आधारस्तंभ, तो म्हणजे कायदा. याला आपण या खेळाची ऑफिशियल रूलबुक म्हणू शकतो. असे नियम जे पाळणं बंधनकारक आहे, त्याला पर्याय नाही. लक्षात ठेवा, कायद्याचं अज्ञान ही सबब असू शकत नाही. हे वाक्य अगदी मनात कोरून ठेवण्यासारखं आहे, कारण कायदेशीर बाबींकडे जर का दुर्लक्ष केलं तर ते खूप महागात पडू शकतं. त्यामुळे या नियमांची माहिती असणं अत्यावश्यक आहे.
आता इथे पहा, कायद्यांची ही यादी किती मोठी आहे. RERA आहे, मालमत्ता हस्तांतरण कायदा आहे, Stamp Act, Income Tax Act. बापरे, ही सगळी यादी पाठ करायची गरज नाहीये. पण मुद्दा हा आहे की यावरून आपल्याला कल्पना येते की कायदेशीर बाजू किती गुंतागुंतीची आणि महत्वाची आहे आणि म्हणूनच तज्ज्ञांचा सल्ला घेणं किती गरजेचं आहे. आणि याच कायद्याच्या चौकटीतला एक महत्त्वाचा भाग म्हणजे ड्यू डिलिजन्स. हा एक भारी शब्द वाटेल, पण याचा सरळ अर्थ आहे सखोल चौकशी. म्हणजे काय, तर मालमत्तेची सगळी कागदपत्र तपासणं, तिचा सगळा इतिहास तपासणं, जेणेकरून आपल्याला खात्री पटेल की तिचं टायटल एकदम क्लिअर आहे, तिच्यावर कुठलाही कायदेशीर बोजा नाही आणि ती विकायला काहीच हरकत नाही. चला, आता आपल्याकडे ब्लूप्रिंट आहे, रूलबुक पण आहे, पण आपला प्रोजेक्ट तयार झाला हे लोकांना कळणार कसं? ते आपल्यापर्यंत पोचणार कसे? आणि इथेच येतो आपला तिसरा आधारस्तंभ, मार्केटिंग. हे अगदी एखाद्या मेगाफोनसारखा आहे, जो आपल्या प्रोजेक्टची चांगली वैशिष्ट्ये लोकांपर्यंत मोठ्या आवाजात पोहोचवतो. अनेकदा लोकांचा मार्केटिंग आणि सेल्समध्ये गोंधळ होतो, तर यातला फरक समजून घेऊया. बघा, मार्केटिंग म्हणजे काय, तर ग्राहकांना आकर्षित करणं, त्यांच्या मनात आपल्या प्रोजेक्टबद्दल उत्सुकता निर्माण करणं. आणि सेल्स म्हणजे तर त्या उत्सुक ग्राहकाशी प्रत्यक्ष व्यवहार पूर्ण करणं. सोप्या भाषेत मार्केटिंग ग्राहकाला दुकानाच्या दारापर्यंत आणतं आणि सेल्स त्या ग्राहकाला वस्तू विकतं. मार्केटिंगच्या जगात हे चार पी फार महत्वाचे मानले जातात. पहिला पी म्हणजे प्रॉडक्ट, आपलं उत्पादन कसं आहे, त्याची गुणवत्ता काय आहे. दुसरा पी म्हणजे प्लेस, ते कोणत्या ठिकाणी आहे, तिथे सोयीसुविधा कशा आहेत. तिसरा पी म्हणजे प्राइसिंग, त्याची किंमत योग्य आहे का. आणि चौथा सगळ्यात महत्वाचा पी म्हणजे प्रमोशन, त्याची जाहिरात, त्याचा प्रचार आपण कसा करतो. या चारही गोष्टींचा मेळ बसला की मगच मार्केटिंग यशस्वी होतं. आता ग्राहक प्रत्येक ग्राहक सारखा नसतो हो ना. काही जण एकदम सुजाण असतात, सगळी माहिती काढतील, चौकशी करतील आणि मगच निर्णय घेतील. काही जण थोडे भावनिक असतात, त्यांना एखादी गोष्ट आवडली की ते पटकन निर्णय घेतात. आणि तिसरे असतात थोडे गोंधळलेले, जे नेहमी चांगल्या डीलच्या घासाघीस करण्याच्या मोडमध्ये असतात. या तिन्ही प्रकारच्या ग्राहकांना ओळखता आलं आणि त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलता आलं की मग विक्री यशस्वी झालीच म्हणून समजा. ओके, प्लॅनिंग झालं, कायदे समजले, मार्केटिंगची रणनीतीही ठरली. पण हे सगळं चालणार कशावर? ह्या गाडीला इंधन कोण पुरवणार? आणि तोच आहे आपला चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ, फायनान्स, म्हणजेच वित्तपुरवठा. हे आपल्या उद्योगाचं इंजिन आहे. ह्याच्याशिवाय गाडी पुढे सरकणारच नाही. तर पैसा उभा करण्याचे मार्ग कोणते? प्रामुख्याने खाजगी कर्ज, म्हणजे बँका किंवा वित्तीय संस्थांकडून घेतलेलं कर्ज. आणि भारतात तर एकूण गुंतवणुकीपैकी साठ टक्क्यांहून अधिक वाटा याच कर्जाचा आहे. त्याशिवाय कॉर्पोरेट बॉन्ड्स, खाजगी गुंतवणूकदार आणि शेअर बाजारात लिस्टेड कंपन्यांकडूनही पैसा उभा केला जातो.
आता खर्चाचं गणित बघूया. कोणत्याही प्रोजेक्टमध्ये सगळ्यात मोठा खर्च कशावर होतो? तर तो जमिनीवर. साधारणपणे एकूण खर्चाच्या पन्नास ते सदुसष्ट टक्के खर्च फक्त जमिनीवरच होतो. म्हणजे विचार करा, जागेचं महत्त्व किती आहे. मुंबईसारख्या शहरात तर हा आकडा पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत सुद्धा जातो. उरलेल्या पैशात बांधकाम आणि इतर खर्च भागवले जातात. तर अ, हा होता आपला आजचा प्रवास. आपण चार महत्त्वाचे आधारस्तंभ पाहिले: व्यवस्थापनाची ब्ल्यूप्रिंट, कायद्याची रूल बुक, मार्केटिंगचा मेगाफोन आणि फायनान्सचं इंजिन. जेव्हा हे चारही स्तंभ एकत्र योग्य समन्वयाने काम करतात, तेव्हाच यशाची एक मजबूत इमारत उभी राहते. तर आता ही ब्लू प्रिंट, ही रूल बुक, हा मेगाफोन आणि हे इंजिन, हे सगळं समजल्यावर एक प्रश्न नक्कीच विचारावासा वाटतो की आता आपण काय निर्माण करणार? याच प्रश्नासोबत आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन, तितक्याच रंजक विषयासह. धन्यवाद.